हिंदी सक्तीविरोधात ठाकरे बंधूंची एकत्र येण्याची शक्यता, महाराष्ट्रात मोठा राजकीय भूकंप. राज्यात हिंदी सक्तीविरोधात वातावरण चांगलेच तापले असून यामुळे आता मोठ्या राजकीय घडामोडी घडण्याचे संकेत मिळत आहेत. मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून राजकारण पुन्हा एकदा उफाळून येण्याची शक्यता असून अनेक वर्षांनंतर ठाकरे बंधू राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एका व्यासपीठावर एकत्र येऊ शकतात अशी माहिती समोर येत आहे. विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट प्रमुख उद्धव ठाकरे यांनी हिंदी सक्तीच्या विरोधात संयुक्तपणे आंदोलन छेडण्याचा निर्णय घेतला आहे. या दोन्ही नेत्यांनी आपापल्या पातळीवर भाषेच्या सक्तीविरोधात स्पष्ट भूमिका घेतली असून आता ते एकत्र येऊन संयुक्त मोर्चा काढण्याची शक्यता बळावत आहे. केंद्र सरकारच्या धोरणांमधून हिंदी भाषेला प्राधान्य देण्याचे प्रयत्न सातत्याने होत असल्याचे आरोप विरोधकांकडून होत आहेत. विविध शासकीय यंत्रणांमध्ये, परीक्षा, सेवा व व्यवहारांमध्ये हिंदीला बळकटी देण्याच्या हालचालींना महाराष्ट्रात विरोध वाढत चालला आहे. विशेषतः मराठी भाषिक नागरिकांमध्ये यामुळे असंतोष निर्माण झाला आहे. मराठी ही राज्याची अभिजात आणि संवैधानिक भाषा असून तिच्यावर दुसरी कोणतीही भाषा लादले जाणे अशक्य असल्याचे ठाकरे बंधूंनी यापूर्वी स्पष्ट केले आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील राजकीय मतभेद सर्वश्रुत आहेत. मात्र भाषेच्या मुद्द्यावरून दोघे एकत्र येण्याची चिन्ह दिसल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन समीकरणांची सुरुवात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या दोन मोठ्या नेत्यांचा एकत्रित मोर्चा केवळ मराठी जनतेसाठी नव्हे तर सत्ताधारी यंत्रणेवरही दडपण आणणारा ठरू शकतो. या शक्यतांमुळे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष या मोर्चाकडे लागले आहे. यामुळे राज्याच्या राजकारणात मोठे उलथापालथ होऊ शकते. तसेच मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा मुख्य प्रवाहात आल्याने जनमानसामध्येही याचे तीव्र पडसाद उमटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. धन्यवाद.